सर्व पुणेकरांना माझा जय श्रीराम. पुण्याच्या महापौर पदाची सूत्रे स्वीकारताना मनामध्ये भावनांची दाटी आहे. पुण्याचे महापौरपद मिळाल्याचा आनंद असतानाच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनाचे दुःखही ओसरलेले नाही. त्यांना पुणेकरांच्या वतीने आणि माझ्या वतीने मी विनम्र श्रद्धांजली वाहते. देशातील पहिल्या प्रमुख 10 शहरांमध्ये पुण्याचा समावेश होतो. त्यामुळे पुण्याचे महापौरपद ही जबाबदारी मोठी आहे याची मला कल्पना आहे. ही जबाबदारी माझ्यावर सोपविणारे देशाचे खंबीर पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष नितीनजी नबीन, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ, राज्याचे कॅबिनेट मंत्री आमचे मार्गदर्शक चंद्रकांत दादा पाटील, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ, आमदार भीमराव अण्णा तापकीर, मार्गदर्शिका चित्राताई वाघ, गणेशजी बिडकर, धीरजजी घाटे, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व कार्यकर्ते, आज इकडे या पदापर्यंत पोहोचण्यासाठी ज्यांनी माघार घेतली त्या सगळ्यांचे मी आभार मानते. ज्या जनतेने विश्वास दाखवला मला माझ्यावरती, मला बिनविरोध निवडून दिलं, त्या जनतेचे मी आभार मानते. आई जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या सर्व विभूतींचे स्मरण करून ही महापौर पदाची जबाबदारी मी स्वीकारत आहे. पुण्याच्या राजकारणातील आमचे मार्गदर्शक आदरणीय गिरीशभाऊ बापट आणि आमच्या मुक्ताताई टिळक यांचे मला प्रकर्षाने स्मरण जाणवते.
मला खूप उणीव जाणवते त्यांची सगळ्यांची. पुणे महापालिकेचे एक ब्रीदवाक्य आहे, वर जनहितम देहम. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचं हे वाक्य आहे. या वाक्याचा अर्थ जनहिताला सर्वोच्च प्राधान्य देण्याच्या उद्दिष्टाने कार्य करणे असा आहे. महापौर हा शब्दही स्वातंत्र्यवीरांनीच दिलेला होता आणि त्यांच्यामुळेच तो बहाल झाला. जनहिताला सर्वोच्च प्राधान्य देत कार्य करण्याची जबाबदारी माझ्यासह इथं उपस्थित असलेल्या सर्व सभासदांची आहे. माझी मातृसंघटना असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शताब्दी वर्ष सुरू असताना ही जबाबदारी मला मिळाली. त्यामुळे एखाद्या स्वयंसेवकाचे समाजाप्रती असलेले जे दायित्व आहे ते प्रामाणिकपणे पार पाडण्याची ग्वाही सर्वप्रथम मी सर्व पुणेकरांना देते. संघाच्या शताब्दी निमित्ताने पंचपरिवर्तनाच्या मुद्द्यात पर्यावरण आणि नागरी कर्तव्ये या दोन मुद्द्यांचा समावेश आहे. पाणी संवर्धन, वृक्ष संवर्धन, वृक्ष संगोपन आणि प्लास्टिक मुक्ती हे उद्दिष्ट त्यात नमूद केलेलं आहे. त्याचबरोबर सार्वजनिक जीवनात वावरताना नागरी कर्तव्यांचा पालनही करणे यामध्ये मानलेलं आहे. माझ्या उद्दिष्टे हे मुद्दे पुण्याच्या सुसंस्कृत आणि सुंदर शहर हे लौकिक कायम राखण्यासाठी अत्यावश्यक आहे. त्या दृष्टीने आपण सगळ्यांनीच मिळून पुढे वाटचाल करूया. पुण्याचं नावलौकिक खूप मोठं आहे. पुण्याला जागतिक दर्जाचे शहर म्हणून विकसित करण्यासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठ्या प्रमाणात गती दिलेली आहे. पुण्याच्या विकासाची ही गती कायम राहावी याच अपेक्षेने पुणेकरांनी आपल्याला सगळ्यांनाच इथे निवडून पाठवले मोठ्या विश्वासाने. त्यामुळेच पुण्याचा विकास हा आपल्या सर्वांसाठी प्राधान्याचा विषय असला पाहिजे. पुणेकरांना हवे असणारे मोठे प्रकल्प आता येत राहणार आणि ते यशस्वीपणे पूर्ण होत राहणार ही जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यावी. यात नक्कीच कुठली शंका तर नाहीच. ही जबाबदारी पार पाडण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार समर्थ आहे आणि महानगरपालिका आपले योगदान देत राहील.
पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी सामान्यातील सामान्य माणसाच्या उत्कर्षासाठी मांडलेल्या अंत्योदयाचा विचार अंमलात आणण्यासाठी गेली 12 वर्षे काम सुरू आहे. त्याचेच प्रतिबिंब म्हणून पुणे महानगरपालिकेच्या कारभारात ते प्रतिबिंब उमटावं यासाठी आपण वचनबद्ध राहू. पुण्यातील प्रत्येक नागरिकाला वाहतूक कोंडीमुक्त शहर हवं आहे, स्वच्छ खेळती हवा हवी आहे, सुरक्षित शहर हवं आहे, आरोग्य सुविधा हव्या आहेत, शुद्ध आणि पुरेसा पाणी पुरवठा हवा आहे, पर्यावरण संवर्धनाचे भान हवे आहे, स्वच्छता हवी आहे. मला वाटतं जनतेच्या या इच्छा आकांक्षा हे पूर्ण करण्याची जबाबदारी फक्त माझी, फक्त भारतीय जनता पार्टीची नाही तर आपल्या सगळ्यांची आहे. आमचा तो अजेंडा तर आहेच, तो कायमच राहील. हे घडण्यासाठीचा संकल्प या निमित्ताने आपण सारेच करूया. आपले शहर विद्रूप होणार नाही, अतिक्रमणांच्या विळख्यात अडकणार नाही, याच्यासाठीची कृती आपल्यापासूनच आपण सुरू करूया. साहित्य, कला, संस्कृतीचा वारसा जपणारे आणि पुढे नेणारे पुणे शहर ही ओळख आणखीन वृद्धिंगत करूयात, असेही आवाहन मी पहिल्याच सभेत आपल्या सर्वांसमोर करत आहे. गेली 4 वर्षे पुण्यात प्रशासनाद्वारे आणि लोकप्रतिनिधींविना कारभार सुरू होता. नगरसेवक आल्यानंतर गुणात्मक फरक पडतो हे पुणेकरांना दाखवून देण्यासाठी आता ही वेळ आहे. प्रशासनाच्या हातात हात घालून आणि पुणेकरांना विश्वासात घेत आपण सगळेजण पुण्याचा कारभार चालवूया. जय हिंद. माननीय महापौर आणि माननीय उपमहापौर यांचे अभिनंदन करून आजची सभा शुक्रवार दिनांक